मुंबईनं सलग तिसऱ्या वर्षी जागतिक वृक्षनगरीचा पुरस्कार पटकावलाय. यासोबतच लोकसभा निवडणुकीच्या रणधुमाळीत हातकणंगले लोकसभा मतदारसंघात कशी परिस्थिती आहे हे आपण ऐकणार आहोत. तर I P एलमध्ये आज चेन्नई सुपर किंग्स आणि लखनौ सुपर जायंट्स भिडणार आहेत. यांसह इतर बातम्यांचा आढावा आपण आजच्या पॉडकास्टमध्ये घेणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज तेवीस एप्रिल, वार मंगळवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे मुंबईची. पर्यावरण संतुलनासाठी शहरात महापालिका विविध उपक्रम राबवत असते. मुंबईची हवा शुद्ध राहावी यासाठी वृक्ष लागवडीसोबतच संवर्धनावरही अधिक भर दिला जातोय आणि त्यामुळे सलग तिसऱ्याही वर्षी जागतिक वृक्ष नगरीचा पुरस्कार मुंबई शहरानं पटकावलाय आणि यासोबतच जगभरातल्या हरित शहरांच्या यादीतलं स्वतःचं स्थानही बळकट केलंय. मुंबई महानगरात सध्या एकोणतीस लाख पंच्याहत्तर हजार झाडं असून गेल्या काही वर्षात शहरात नागरी वनीकरण पद्धतीनं पाच लाखांहून अधिक झाडं लावण्यात आली आहेत. या पुरस्काराबद्दल सांगायचं झालं तर अन्न आणि कृषी संघटना तसंच आर्बर डे फाउंडेशन या दोन्ही संस्था सन दोन हजार एकोणवीस पासनं एकत्र आलेल्या आहेत. तसंच त्यांनी जगभरात नाविन्यपूर्ण प्रयोग राबवणाऱ्या शहरांचा गौरव करण्याची मोहीम हाती घेतली आहे. या अंतर्गत जगभरात वृक्ष संवर्धन आणि पर्यावरणाचं संतुलन टिकून राहावं यासाठी सुरू असलेल्या प्रयत्नांची दखल या संस्थेमार्फत घेतली जाते. या अंतर्गत विविध निकषांवर पात्र ठरणाऱ्या शहरांची दोन हजार एकोणवीस पासनं यादी घोषित करून त्यांना गौरवण्यात येत आहे. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे लोकसभेच्या मतदारसंघ निहाय विश्लेषणाची. यामध्ये आज आपण हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. या मतदारसंघात नेमकं कुणाचं पारडं जड ठरू शकतं याचं थोडक्यात विश्लेषण केलंय ते आमचे दैनिक सकाळचे प्रतिनिधी अतुल मंडपे यांनी. चला ऐकूयात.
सर्वच राजकीय पक्षांचे लक्ष लागून राहिलेल्या हातकणंगले लोकसभा मतदारसंघात यंदा आजी माजी खासदारांसह माजी आमदार, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष यांच्यात प्रामुख्याने चौरंगी लढत होणार हे स्पष्ट झाले आहे. आयत्या वेळी मैदानात एंट्री झालेल्या सत्यजित आबांमुळे धैर्यशील माने व राजू शेट्टी या दोघांच्या समोरील डोकेदुखी वाढणार आहे की स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी व महाविकास आघाडीचे उमेदवार माजी आमदार सत्यजित पाटील यांच्या मतविभागणीत दोन्हीपैकी एक बाजी मारणार की या परिस्थितीचा फायदा मिळवून खासदार धैर्यशील माने पुन्हा एकदा संसदेत पोहोचणार याकडे प्रामुख्याने सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. वंचितचे जे सी पाटील यांच्या उमेदवारीचा फटका नेमका कोणाला बसणार यावरही निकालाची गणिते अवलंबून राहणार आहेत. हातकणंगलेमध्ये उमेदवारी कोणाला मिळणार यावरची उत्सुकता लागली असतानाच उद्धव ठाकरे यांनी पक्षचिन्हावर उमेदवार उभे करण्याचा निर्णय घेतला.
आता ही लढत प्रामुख्याने चौरंगी होणार असल्याचं स्पष्ट झालं आहे. शिंदे सेनेचे खासदार दर्शील माने, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष माजी खासदार राजू शेट्टी, ठाकरे सेनेचे माजी आमदार सतीश पाटील सरुडकर आणि वंचित बहुजन आघाडीचे कोल्हापूर जिल्हा परिषद माजी अध्यक्ष डी सी पाटील यांच्यातच ही लढत ठरण्याचे चिन्ह आहे. तुल्यबळ लढतीमुळे अंतिम टप्प्यात मोठी चुरस निर्माण होणार आहे हे मात्र नक्की आहे. दर्शील माने यांनी मतदारसंघासाठी मोठा निधी आणण्याचा दावा केला आहे. त्यांच्यासोबत महायुतीची फौज आहे. तुलनेने या मतदारसंघात शिंदे सेना आणि राज अजितदादा राष्ट्रवादी यांची ताकद तितकी प्रभावी नाही. मात्र पंतप्रधान मोदींच्या नावाने त्यांना त्यांचे भांडवल करून मतांचा जोगाव मागावा मागावा लागणार आहे हे स्पष्ट आहे. भाजपची यंत्रणा गतीने कार्य कार्यरत झालेली आहे, त्यामुळे मतदानाचा आलेख उंचावणार आहे हे चित्र आता तरी सध्या दिसून दिसून येत आहे.
पॉडकास्टची तिसरी बातमी आहे I P एलची. आजच्या सामन्यात चेन्नई सुपर किंग्ज आणि लखनौ सुपर जायंट्स हे संघ आमनेसामने असणार आहेत. हे दोन्ही संघ गेल्या पाच दिवसांमध्ये दुसऱ्यांदा एकमेकांशी भिडणार आहेत. या लढतीत कोणाचं पारडं जड ठरू शकतं याचं थोडक्यात विश्लेषण केलंय आमच्या प्रतिनिधी प्रणाली कोदरे यांनी. चला ऐकूयात.
I P एलमध्ये आज चेन्नई सुपर किंग्ज आणि लखनौ सुपर जायंट्स संघात सामना होणार आहे. हा सामना चेन्नईच्या चेपॉक स्टेडियमवर होतोय. खरं तर गेल्या दोन दिवसात दुसऱ्यांदा हे दोन संघ आमने सामने येणार आहेत. याआधी एकाना स्टेडियमवर झालेल्या सामन्यात लखनौने दणदणीत विजय मिळवला होता. त्यामुळे त्या पराभवाची परतफेड घरच्या प्रेक्षकांसमोर करण्यास चेन्नई उत्सुक असतील. दरम्यान चेन्नईला सध्या रचिन रवींद्रच्या फॉर्मची चिंता सतावतीये. तरी चेन्नईसाठी जमेची बाजू ही आहे की त्यांच्याकडे फलंदाजांमध्ये कोणीतरी एक जण खेळपट्टीवर उभा राहतो. त्यामुळे चेन्नईची अगदीच पडझड झाल्याचे यंदाच्या सीझनमध्ये तरी दिसलेलं नाहीये. त्यातच धोनीची फटकेबाजी चेन्नईची ताकद ठरतीये. पण चेन्नईला गोलंदाजीत आता सातत्य दाखवावे लागणार आहे. पाथिराणा त्यांचा हुकमेक्का आहे, त्यामुळे त्याच्याकडेही या सामन्यात लक्ष असेल. लखनौबद्दल सांगायचं झालं तर कर्णधार के एल राहुल चांगल्या फॉर्ममध्ये, त्याला गेल्या सामन्यात डिकॉकची चांगली साथ मिळालेली. तसंच निकोलस पुरन आणि मार्कस स्टॉयनिस हे मधल्या फळीला भक्कम करतायत. त्यांना दीपक हुड्डा आणि कृणाल पांड्याची साथ मिळू शकते. गोलंदाजीत लखनौला मयंक यादवची प्रतीक्षा आहे. त्याने भन्नाट वेगाने यंदा सुरुवातीच्या सामन्यांमध्ये सर्वांचं लक्ष वेधलेलं. तसंच कृणाल पांड्याची फिरकी गोलंदाजी लखनौसाठी महत्त्वाची ठरणार आहे. पण त्याचबरोबर लेग स्पिनर रवी बिश्नोईच्या फॉर्मची मात्र त्यांना काळजी आहे. यंदा यश ठाकूरनेही त्याचा प्रभाव पाडलाय. एकूणच या सामन्याबद्दल सांगायचं झालं तर दोन्ही संघ प्लेऑफच्या दिशेने पुढे जाण्यासाठी विजय मिळवण्याचा पूर्ण प्रयत्न करतील.
पॉडकास्टची चौथी बातमी आहे भाजपच्या विजयाची. लोकसभा निवडणुकीत सगळेच पक्ष आपण विजय मिळवणार असा दावा करतायत.
असं असतानाच आज अचानक भाजपच्या झोळीत पहिल्या विजयाचं दान पडलंय. चक्क खासदारकीची निवडणूक बिनविरोध लढवण्यात आली आहे. काँग्रेसच्या उमेदवाराचा उमेदवारी अर्ज बाद ठरलेल्या सुरत लोकसभा मतदारसंघात हा प्रकार घडलेला आहे. काँग्रेस स्पर्धेतनं बाहेर पडल्यानंतर इथे भाजप वगळता उर्वरित आठही उमेदवारांनी आपले उमेदवारी अर्ज माघारी घेतले आहेत आणि त्यामुळे भाजपचे उमेदवार मुकेश कुमार दलाल यांना निवडणूक अधिकाऱ्यांनी बिनविरोध विजयी घोषित केलंय. त्यांना विजयी झाल्याचं प्रमाणपत्र सुद्धा देण्यात आलंय. त्यामुळे भाजपच्या गटात आनंदाचं वातावरण आहे. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे ती इन्स्टाग्रामची. या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर तुम्हाला देखील सतत अश्लील रील्स दिसत असतात का? आणि यामुळे इतर कोणाच्या हातात तुमचं फोन देणं अवघड होऊन बसलंय का? याचं उत्तर हो असेल तर आपण आज यावर एक उपाय जाणून घेणार आहोत. या अश्लील कंटेंटला आळा घालण्यासाठी आता इन्स्टाग्रामनं एक नवीन सेटिंग टूल दिलंय. त्याचा वापर करण्यासाठी आधी इन्स्टाग्राम उघडा, त्यानंतर सेटिंग्जमध्ये जा, तिथे तुम्हाला सजेस्टेड कंटेंट हा पर्याय दिसेल. त्यावर क्लिक करा आणि तुम्हाला सेन्सिटिव्ह कंटेंट हा पर्याय दिसेल. यावर क्लिक केल्यानंतर तीन ऑप्शन्स येतील. तुम्हाला किती सेन्सिटिव्ह कंटेंट पाहायचा आहे हे तुम्ही या पर्यायांमधनं ठरवू शकता. यातला लेस हा पर्याय निवडल्यानंतर तुम्हाला सेन्सिटिव्ह आणि अश्लील पोस्ट कमी प्रमाणात दिसतील. पॉडकास्टची सहावी बातमी आहे आरोग्यासंबंधीची. राज्य सरकारनं रक्तपेढ्यांबाबत एक महत्त्वाचा निर्णय घेतलाय. त्यानुसार आता रक्तपेढ्यांना दैनंदिन उपलब्ध रक्तासाठी माहिती ई रक्तकोषावर अपलोड करणं बंधनकारक असणार आहे. त्यामुळे आता रुग्णांसह त्यांच्या नातेवाईकांना आणि रुग्णालयांना त्यांच्या जवळच्या रक्तपेढीची तसंच उपलब्ध रक्तसाठ्याच्या गटाची आणि घटकनिहाय माहिती एका क्लिकवर मिळू शकणार आहे. आता दररोज सकाळी दहा वाजता ही माहिती वेबसाईटवर अपलोड करणं हे बंधनकारक असणार आहे. त्यामुळे तुमच्या सर्च इंजिनवर ई रक्तकोष टाईप केलं की वेबसाईट उघडेल आणि त्यात उपलब्ध रक्तसाठा हा पेजवर राज्य, जिल्हा आणि आवश्यक रक्तगट ही माहिती भरल्यावरच त्याची उपलब्धता कुठे आणि किती आहे याची माहिती मिळून जाईल. त्यामुळे आता रुग्णांच्या नातेवाईकांना रक्तपेढ्यांचे हेलपाटे मारावे लागणार नाहीत. आजची शेवटची बातमी आहे मनोरंजन क्षेत्रातली. आलिया भट सध्याच्या घडीची आघाडीची अभिनेत्री असून तिनं आजवर अनेक चित्रपटांमध्ये वेगवेगळ्या भूमिका साकारल्या आहेत. ती नेहमीच तिच्या खाजगी आयुष्यामुळे सुद्धा चर्चेत असते. अशातच तिनं नुकतंच मानसिक आरोग्यावर भाष्य केलंय. मी गेल्या अनेक वर्षांपासून प्रत्येक आठवड्याला मानसिक स्वास्थ्यासाठी थेरपी घेत असून त्याचा मला बराच फायदा होतोय. त्यामुळे माझ्या आयुष्यातही खूप बदल झाले आहेत. मुलीचा सांभाळ करण्यासाठी देखील मला याचा फायदा होतोय. दर आठवड्याला मी थेरपी घेते असं तिनं नमूद केलंय. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला जरूर कळवा. त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. स्क्रीप्ट अँड रिसर्च रोहित कणसे.
वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या ई सकाळ डॉट कॉम वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.